असं झालं की कायदा सुव्यवस्था आणि लोकांना मराठी माणूस म्हणजे खेळणं वाटायला लागला की काय, असा प्रश्न निर्माण व्हायला लागला. म्हणजे आत्ताच जर तुम्ही पाहिलं असेल की विधिमंडळामध्ये सुद्धा मुद्दे मांडले गेले. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की जर मराठी माणसावर जर कोणी आवाज जरी उठवला तर त्या माणसाला आम्ही सोडणार नाही. आणि पुन्हा तुमच्या हद्दीमध्ये एक घटना घडली आणि त्या घटनेवर तुम्ही त्याच मुलावरती कारवाई करता, त्याला बसवून ठेवता, हे कुठेतरी निंदनीय आहे. आणि याचा समाजामध्ये
नाही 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 नाही, त्याला त्याला फिर्याद देण्यासाठी बसवलं होतं आम्ही. ऐका, तुम्ही तुम्ही गैरसमज करू नका. त्याची काल मनस्थिती नव्हती, त्याला बोललो होतो तू फिर्याद देऊन टाक त्यांच्या विरोधात.
बर.
शेवटी आज त्याला घरी जाऊन कन्व्हिन्स करून परत घेऊन येऊन आज काल आम्ही तर केलाच, पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल केलेला आहे कालचा, आणि आज परत त्याचा सेपरेट अच्छा त्या लोकांवर एकूण 2 गुन्हे दाखल केले आहेत.
बर. काल रात्री त्याच्यामुळे मुद्दाम बोललो नाही काल.
त्या मुलाला काही कारवाई बिरवाई काही केलेली नाही आणि त्याच्यावर काही गुन्हा पण दाखल नाही केला.
बर.
ते काहीतरी चुकीच्या बातम्या येत आहेत ना.
नाही, मग तेवढं खूपच आभार मग.
अहो आम्ही मराठीच आहे ना.
नाही नाही, हा तेच म्हटलं की तुम्ही, मी काल तुम्हाला तेच वाक्य बोललो की शिंदे साहेब तुमच्या अंगावर जरी युनिफॉर्म असेल, शेवटी आपण सगळे मराठी आहोत. आणि जर मराठी बोललं म्हणून जर कोणी दहशतवाद निर्माण करत असेल, जमाव करून मारहाण करत असेल, आणि हे पण कुठे महाराष्ट्राच्या मराठी भूमीमध्ये, तर आपण मग कशासाठी आहोत? एवढं पोलीस प्रशासन
नाही नाही, आपण सहन करणार थोडी, आपण सहनच करू शकत नाही.
शेवटी झालं ना, ते माध्यमातून आलं आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलले की यापुढे अशी घटना घडणार नाही, तरी देखील आपल्या हद्दीमध्ये अशी घटना घडते. आता ते आरोपी कोण आहे त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही सगळे इथे आलो आहे. त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती सक्त कारवाई आणि महाराष्ट्रभर असं एक उदाहरण गेलं पाहिजे की यापुढे जर मराठी माणसावर मराठी बोलणं कोणी अन्याय केला तर तुमची गय कायद्याने, म्हणजे आम्ही काय मारहाण करणारे काय राजकीय पक्ष नाही आहोत. मराठी एकीकरण समिती एक सामाजिक संघटना आहे, मराठीसाठी काम करते आणि प्रशासन आणि आम्ही असे मिळून काम करणारे लोक आहोत आम्ही. शेवटी प्रशासन आमच्या सोबत आहे. राजकीय लोकांबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे आम्ही काय बोलू शकत नाही. त्या लोकांनी खरं तर वाट लावली म्हणून ही गत आमच्या मराठी माणसाला आली आणि त्या मुलाला, एका मराठी मुलाला माफी मागावं लागते साहेब. आज उद्या तुम्ही जर अंगावरची युनिफॉर्म काढला, उद्या समाजामध्ये तुम्ही वागाल, तुम्हाला देखील माफी मागावं लागतील. आज एक नवी मुंबईमध्ये पोलिसाला हत्या केली, पोलिसाला ढकलून, बातमी पाहिली की नाही माहित नाही तुम्हाला, रेल्वे स्टेशनमध्ये.
रेल्वे
म्हणजे काय चाललंय, समाज कुठे चाललाय माहित नाही, कोणाला कोणाची भीती राहिली नाहीये.
हे परप्रांतीय लोंढे वाढलेले आहेत, नालासोपारा आहे, आता हे मुंब्रा आहे, तिथे अक्षरशः त्या वाहतूक पोलिसांना मारहाण होते अक्षरशः उघडपणे.
हो.
हे आवड
आणि साहेब आम्ही आता या महिन्यामध्ये 3 प्रकरण आले आहेत. नालासोपारा टीसीचं प्रकरण तुम्हाला माहिती असेल. परवा आम्ही तिकडे त्या मागच्या आठवड्यामध्ये 15 दिवस शुक्लाचं प्रकरणासाठी गेलो होतो.
नाऊरचं प्रकरण झालं.
नाऊरचं प्रकरण झालं रेल्वेच्या तिकीट मग ही किती यांची हिंमत वाढली आहे. मग त्याच्यामुळे आम्हाला तुमचं कमीत कमी आमच्यासोबत पोलीस तरी आहेत, तर पोलिसांनी तरी सहकार्य करावं आणि या गोष्टीमध्ये चांगल्या प्रकारे त्यांना अक्कल घडावी, म्हणजे अद्दल घडावी अशी तुम्ही कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
बिलकुल अद्दल
कुठलाही समाज असून दे, म्हणजे एखाद्या समाजाची दहशत असते, ती दहशत विषत पण नाही, आपल्याला आपल्या माणसाला
हा हा. आणि लोक, काही लोक याच्यामध्ये साहेब तुम्हाला
कायदा दहशत ही कायद्याचीच राहणार.
बस.
हा, बसलेच पाहिजे आम्हाला.
कायद्याची पाहिजे.
कायद्याची दहशत जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत लोक शांत होणार नाहीत साहेब. आणि आज हिंमत बघा ना, पोलिसांची भीती नाही राहिली. आज तुम्ही जमाव करून एका मुलाला मराठी बोलला म्हणून, मराठी बोलायची मागणी केली म्हणून माफी मागताय. तसाच प्रकार आम्ही तिथे केला होता. त्या टीसीने काय केलं होतं, मराठी बोलण्याची मागणी केली त्या टीसीकडे, अरे तू टीसी तिकीट मागतोय आमच्याकडे, तू काय बोलतोय समजत नाही, म्हणून एक तर दाम्पत्यांनी सांगितलं की मराठी समजत नाही, तर त्यांच्याकडून माफीनामा लिहून घेतला साहेब.